नमस्कार, आज आपण गावरान गवार शेंगांचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. तर अतिशय टेस्टी आणि साधी सोपी आणि कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे. तर चला मग हा गवारीच्या शेंगांचा ठेचा कसा बनवायचा ते आपण बघू. तर गवारीच्या शेंगांचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी अगदी ताजी गवार घेतली आणि गवार खूप कोवळी न घेता थोडीशी त्यामध्ये बी तयार झालेलं आहे अशी आपल्याला गवार ठेच्यासाठी घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने त्यामध्ये बी तयार झालेलं आहे. अगदी काळं नाही पण कोवळं लुसलुशीत असं हे बी तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण थोडीशी दाणे तयार झालेली गवार यासाठी घ्यायची आहे आणि निवडून घ्यायची. तिची जी शिरा आहेत तर त्या काढून टाकायच्या आहे दोन्ही साईडच्या आणि मोठे मोठे तुकडे, एक गवारचे फार तर दोन तुकडे करायचे. तर अशा पद्धतीने आपण इथे गवार निवडून घेतली आणि ही गवार स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला आता ही गवार कोरडी करून घ्यायची, पाणी निथरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही गवार टाकून तिचा ठेचा बनवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला ऑन ऑफ करत म्हणजे चालू बंद करत हा ठेचा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यासाठी मिक्सरचं बटन उलट दिशेने फिरवायचे आणि चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा ठेचा असा बनवून घ्यायचा आहे. तर सर्व शेंगांचा या पद्धतीने आपण ठेचा बनवून घेऊ. बघा शेंगा कोरड्या करून घेतल्या त्यामुळे त्याचा गोळा तयार होत नाही, मोकळा सुटसुटीत असा हा ठेचा तयार होतो. तर सर्व शेंगांचा आपण ठेचा बनवून घेऊ. त्यानंतर ठेच्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची, त्यानंतर लसूण आणि शेंगदाणे. तर हिरवी मिरची आपण थोड्याशा तेलावरती छान भाजून घेऊ आणि लसूण मिरचीचा ठेचा तयार करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे आणि गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवून तेल टाकायचं आहे. तर तेल मी थोडंसंच टाकलं आहे, आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण यात मोहरी घातली, मोहरी छान तडतडली, त्यात जिरं घातलं आहे आणि जिरं देखील आता छान फुललेलं आहे. त्यात आता लसूण मिरचीचा तयार केलेला ठेचा घालून घ्यायचा आहे आणि तेलावरती छान परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट आपण यात घालू आणि सर्व छान तेलावरती परतून घेऊ. त्यानंतर आपण जो गवारीच्या शेंगांचा ठेचा बनवून घेतलेला आहे तर तो ठेचा आपण घालून घ्यायचा आहे. आता सर्व छान परतून घ्यायचं आहे आणि ठेचा शिजण्यासाठी आपल्याला त्यात पुरेसं पाणी घालायचं आहे. तर आपण याच्यामध्ये साधारण एक ग्लास इतकं पाणी घालू आणि चवीनुसार आता यात आपण मीठ घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ आणि एकसारखं करून त्यावर आपण आता जो शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे तर तो शेंगदाण्याचा कूट वरतून घालून घेऊ आणि झाकण ठेवून आपण ही गवारीचा ठेचा शिजवून घेऊ. तर ठेचा आता शिजलेला आहे. यासाठी गावरान किंवा हायब्रिड दोन्ही शेंगांचा वापर करू शकतो, मात्र गावरान शेंगा चवीला छान लागतात. आता त्यावर छान फ्रेश कोथिंबीर आपण घालून घेऊ आणि आपला हा गवारीच्या शेंगांचा ठेचा खाण्यासाठी आता अगदी रेडी आहे. तर बघा, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात अगदी अप्रतिम चवीचा गावरान गवारीच्या शेंगांचा ठेचा आपला तयार झालेला आहे. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.